जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांची बदली झाली असून यापदी कुलदीप जंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुणे महानगरपालिका स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या सीईओ पदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता बुलढाणा येथील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या गुरुवारी करण्यात आल्या. मनीषा आव्हाळे यांची एक वर्षापूर्वी सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. यापूर्वी त्यांनी सोलापूर प्रांत म्हणून दोन वर्षे काम पाहिलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या आदेशानं तीन वर्षे कालावधी पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या प्रस्तावित होत्या. यामध्ये सीईओ आव्हाळे यांची बदली झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी एक वर्षामध्ये जिल्हा परिषदेमध्ये चांगले निर्णय घेत सोलापूर जिल्हा परिषदेच्या कामामध्ये मोठा बदल घडवून आणलाय. त्यासाठी नेहमी त्या प्रयत्नशील होत्या. नवे सीईओ कुलदीप जंगम हे यापूर्वी I P S म्हणून सिलेक्ट झाले होते. त्यानंतर दोनच वर्षात ते I A S झाले आहेत.
रक्षाबंधन और लाड़की बहन योजना पर संदीप ट्रेडर्स से पाए बेहतरीन डील्स. इस रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की खास पेशकश, लाड़की बहन योजना के तहत जबरदस्त ऑफर्स. संदीप ट्रेडर्स से रक्षाबंधन और लाड़की बहन योजना का जश्न मनाए, पाए सबसे बेहतरीन डील्स. लाड़की बहन योजना और रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की ओर से खास डील्स का फायदा उठाए. हैवल्स मिक्सर दो हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट. दो बर्नर स्टोव एक हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट. तीन बर्नर स्टोव दो हजार नौ सौ निन्यानवे रुपीस. चार बर्नर स्टोव चार हजार नौ सौ निन्यानवे रुपीस. गॅशियर पाँच हजार चार सौ निन्यानवे रुपीस. चिमनी बारह हजार नौ सौ निन्यानवे rupees. Sandeep Traders, gas appliances and domestic appliances, नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापूर.